शेतकरी नामदेव शंकर गोंधळी यांची 13वी पत्रकार परिषद प्रांत कार्यालय पनवेल येथे 27 फेब्रुवारी दुपारी 3 वाजता. अन्यायाविरोधात फोडणार वाचा. मौजे वावंजे, तालुका पनवेल, दिनांक 29/7/2020 रोजीच्या खरेदी खतात फसवणूक करणाऱ्या नराधम अत्याचारी तहसीलदार, भूमी अभिलेख उपअधीक्षक पनवेल अखत्यारीतील सामने वाळे व षडयंत्र असणाऱ्यांची अवस्था दयनीय व अत्याचारी रांझ्याच्या पाटलासारखी करण्यासाठी नामदेव शंकर गोंधळी यांनी घेतले छत्रपती शिवाजी महाराजांचे रूप.
आरसा न्यूजमध्ये तुमचं सर्व स्वागत करतो. आज आपल्याबरोबर शेतकरी नामदेव शंकर गोंधळे. गोंधळे साहेब, काय सांगाल आणि आजचा विषय काय आहे?
आजचा विषय हा आहे की सदर आता मी पत्रकारांचा पहिले अभिनंदन करतो तुमचं, तुम्ही मला खूप सपोर्ट केला आहे. तसेच महाराष्ट्रातील तमाम पत्रकार बंधू भगिनींनी मला मोलाची मदत केलेली आहे. साम टीव्हीचे सिद्धेश म्हात्रे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे, तरी पण त्याची चौकशी होत नाही. 12 पत्रकार परिषदा झालेल्या आहेत. या कामी सर्वांना आमंत्रण करूनही एकही अधिकारी पत्रकार परिषदेला हजर राहत नाहीत. त्याने बघायला पाहिजे ना बाबा, हा नामदेव गोंधळी का पत्रकार परिषदा घेतो, त्याच्यावर काय अन्याय झाला आहे. तसेच या पत्रकार परिषद व माझे जवळजवळ 5 ते 6 वकील मॅनेज केलेले आहेत. एका वकिलाने माझ्याकडनं 3 लाख खरेदी खत रद्द करण्यासाठी घेऊनसुद्धा त्यांनी मलाच मारण्याची धमकी दिली होती. तर ते मिळावे म्हणून मला मदत करणारे, सत्याची जाण ठेवून मदत करणारे मला नितीनजी ठाकरे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर, यांनी त्यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीणजी भगत साहेब यांना सदर कागदपत्रे जिल्हा सत्र न्यायालय अलिबाग येथून मिळावीत म्हणून अर्ज केला होता. त्या पत्राच्या अनुषंगाने मला 12/12/2024 रोजी अपील अर्जही केलेला आहे व त्याच्या अपील अर्ज 21 जुलै 2022 रोजीच्या पत्राच्या अनुषंगाने 2 तारखा झालेल्या आहेत, 2 तारखा झालेल्या आहेत. 12/12/2024चा अपील अर्ज सदर 21 जुलै 2022च्या अफिडेविटची संपूर्ण पानं मिळावीत म्हणून एक तारीख 6/1/2025 रोजी व दुसरी तारीख 14/1/2025 रोजी झाली. त्यावेळी तिथले सन्माननीय न्यायाधीशवन मॅडम आहेत त्यांनी मला सांगितलं की सदर अफिडेविट 21 जुलै 2022 रोजीचे पनवेल वरिष्ठ स्तर न्यायालयात झालेले हे दिसत आहे, पण आपण तिथे साधा अर्ज करून साधा अर्ज करून तिथे झालेला आहे की नाही हे सही शिक्क्यानिशी न्यायाधीश यांच्या आणावे व तुम्हाला मग तिसरी तारीख मिळेल. त्या अनुषंगाने मी त्यांना फाईलच दिली होती. ती फाईल जवळजवळ 50-60 पानांची होती. तर ते सदर न्यायाधीश मॅडम पवार पवार न्यायाधीश मॅडम आहेत तिथले, आता आपल्या तालुका आपला वरिष्ठ सर पनवेल न्यायाधीश, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही साधा अर्ज करा, एवढी फाईल का वाचायला आम्हाला खूप हे होईल. त्या पण हसल्या ती फाईल बघून. तर हा ना बघा, तर ते फाईल आहे ना, त्यांनी एक साधा अर्ज मी आजच केलेला आहे.
आता तुमच्या
त्यांनी सांगितलं 3 दिवसात मी तुम्हाला उत्तर देतो, झालेलं आहे नाही, कारण माझ्याकडे संपूर्ण पुरावे आहेत. हां, सदर ॲफिडेविट करणाऱ्यांनी मला दम दिला, याचा अर्थ तो ॲफिडेविट तिथं झालेला आहे का तुझे हातपाय तोडून तुला हॉस्पिटलला ॲडमिट करेन. या कामी आता
हा दम तुम्हाला कोणी दिलाय?
एक वकील आहे, ते आमचे नातेवाईकच होते. आम्ही खरेदी खत रद्द करण्यासाठी आमच्या ताई आहेत त्यांच्याकडे दिला होता, पण त्यांनी त्यांच्या मिस्टरांकडे दिला.
नाही, एक वकील आहे म्हणजे नेमकं त्या वकिलांचं नाव काय आहे?
संतोष म्हात्रे ॲडव्होकेट.
अच्छा, त्यांनी तुम्हाला दम
हां, त्यांनी त्यांच्या ज्या मिसेस आहेत त्या आमच्या नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो. पण त्यांनी सदर दावा त्यांचे मिस्टर संतोष म्हात्रे यांच्याकडे दिला. पण त्याने अगोदर ते लोक अगोदर ते सांगत होते, अरे हा भल्ला आणि सामनेवाले तुमचे पाय पकडल, लोळण घेत येणार. पण नंतर तेच आमच्या गावातील एक नतभ्रष्ट माणूस त्यांना भेटल्यामुळं, कारण तो गोडी लावून सगळं आपल्याकडनं काढून घेतो, मग त्यांना सांगितल्यामुळं त्यांना पण त्यांनी मॅनेज केलं. पण त्यांनी मला दम भरला. पण त्यांनी काय बोलला, सदर तुझे हातपाय तोडून तुला हॉस्पिटलला ॲडमिट करेन. अरे हॉस्पिटलला ॲडमिट कशाला करतो, अशा माणसाला फेकून द्यायचं असतं. ॲडमिट करेन म्हणजे कुठेतरी जीवाला आहे, ॲडमिट केल्यावर बरा होतो ना माणूस, असं म्हटले. म्हणजे ते त्यांचा पण प्रेम आहे माझ्यावर. त्यांनी मला दम देऊन बघितला त्यांनी सांगितल्याप्रमाणे षडयंत्र आखणाऱ्याने, कारण सदर जमीन कॉरिडॉर महामार्गाच्या एका कडेची आहे. म्हणून सदर आता मला सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे पत्रकार परिषद झाली 10वी व इथं 11वी झाली होती. त्या अनुषंगाने मला तिकडनं जे पत्र आले उपविभागीय अधिकारी यांना, त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी पवनजी चांडक साहेब यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना संदर्भीय पत्र लिहिले आहेत. त्याच्यात त्यांनी सरळ सरळ म्हटलेले आहे आणि त्यांनी तहसीलदार विजय पाटील याच्या पत्राची री ओढलेली आहे. कारण त्यांनी काय सांगितलं, आता जमिनीची मूळ स्थिती 18.70 .65 फूट करावा अशी त्यांनी दाखवलेली आहे दोघांची पण. पण फेरफार मंजूर झाल्यावर 3667 दिनांक 9/12/2021 रोजीचा न्यायनिर्णय झाल्यावर मग 17.70 जिरायती 1 गुंठा वर्कस हे क्षेत्र श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर कसं आलं? याचं उत्तर मला आढावा बैठकीच्या निमित्ताने मी सन्माननीय विद्यमान तहसीलदार विजय पाटील यांना विचारलं होतं, पण त्यांनी सांगितलं अरे गोंधळी भरपूर टाईम झाला आता, त्यांनी उत्तर द्यायचं टाळलं. तसंच अगोदरचे तहसीलदार विजय पाटील यांना पण मी तो प्रश्न विचारला, साहेब तुम्ही सांगता आता बरोबर केला आहे, हां तुम्ही जे फेरफार बनवले ते बरोबर आहेत का? थांबा, तुम्ही जे फेरफार केलेले आहेत 3889, 3890, 3892 हे बेकायदेशीर आहेत 2 दिवसात. त्यावेळी काका माझ्यासोबत होते, पण सदर अफिडेविट 21 जुलै 2022 रोजी त्यांच्याच मुलाने केलेलं आहे, याचा अर्थ तेही त्याच्यात सहभागी आहेत. तसे त्यांच्यावर मी व षडयंत्र आखणाऱ्यांना मी आखणारे आहेत, षडयंत्र आखणारा तो आमच्या गावातील एक नतभ्रष्ट माणूस, त्याच्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे 10 पाणी तक्रार अर्ज केलेला आहे. सदर तो अर्ज इथं आला का नाही हे बघितलं आहे DCB ऑफिसला, पण तिथं आलेलं नाही. तो बोलतो फिरत येणार, पण माझ्याकडे जी कॉपी आहे ती मी त्यांना देणार आहे. इथं सर्व ठाकरे साहेब, सन्माननीय ठाकरे साहेब, परत आता घाडगे साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक पनवेल पोलीस स्टेशनचे, सगळीकडे देणार आहेत ते मी, जिल्हाधिकारी कार्यालय, कारण मला कंपनी पण सांभाळावी लागते. तर त्याच्या अनुषंगाने आता उपविभागीय अधिकारी हे मला न्याय देणार होते. तसेच तहसीलदार साहेब विजय पाटील हेही मला न्याय देण्याच्या दीपावलीला काय बोलले ते, तुला 2-3 दिवसात न्याय देतो, पण त्याने सुद्धा आता री ओढलेली आहे. विजय तलेकर यांच्या जे पत्र आहे ना त्यांनी त्यांच्यासारखं त्यांनी केलेलं आहे. मग त्यांना माझं म्हणणं आहे का तुम्ही या भ्रष्ट अत्याचारी नराधम अधिकारी वर्गाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहात. यांची बदली केली तुम्ही, आता तुम्ही केली म्हणजे प्रशासनाने केली, पण आता तुम्ही पण त्याच मार्गावर आहात, कारण मी तर तुम्हाला सोडणार नाही. या कामी माझे जवळजवळ 35 ते 40 लाख रुपये संपलेले आहेत, कारण जमीन परत करायला ते तयार झाले होते. काँग्रेस भवन, जय शिवराय न्यूज चॅनल उरण, संपादिका उरण यांनी बातमी लावली असता त्यांनी सांगितलं का आम्ही नामदेव गोंधळी याची जमीन परत करायला तयार आहोत, त्यांनी आमचे घेतलेले पैसे द्यावेत. तसेच काँग्रेस भवनमध्ये आमच्या आदरणीय माझे अन्नदाते GR Patil यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली, त्यावेळी तिथंच हा बालू सुर्वे आला होता एजंट, त्यांनी अखत्यारी याचे परमिशन घेऊन आलो मी सिद्धार्थ नरेन भल्ल्याची, तो सुद्धा तयार झाला का आम्हाला 40 लाख रुपये वाढीव द्यावेत. पण आता सदर कुठला तरी एक आयरा गैरा नेता येतो आणि यांना सांगतो का नामदेव गोंधळी काय करणार आहे, त्यामुळं मी त्यांना ते कोण नेता असेल ना त्याला पण सोडणार नाही, कारण या कामी माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. या कामी आता मी 27 फेब्रुवारी 2024-25 रोजी पत्रकार परिषद आयोजित केली आहे.
किती पत्रकार परिषद आहे?
ही 13वी पत्रकार परिषद. यांच्या नातेवाईकांनी यांच्या 13व्याचं सामान गोळा करावं इतका राग आहे मला. आणि या पत्रकार परिषदेला मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत अवतरणार आहे.
इथे अवतरणार आहे. सन्माननीय त्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी रांझ्याच्या पाटलाची काय अवस्था केली होती, तसेच हे भ्रष्ट अधिकारी हे आताचे विद्यमान आहेत, विद्यमान जे अधिकारी आहेत, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार विजय तलेकर, विजय पाटील हे त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. मिया रहीमसारखं ते प्रयत्न करत आहेत. त्या मिया रहीमची काय अवस्था केली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी, हे तुम्ही इथं बघालाच प्रत्यक्षात. यांनी जे संदर्भही पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी विजय पाटील साहेब व उपविभागीय अधिकारी याच्या पत्रानुसार मीच बोलणार आहे. यांनी उप जिल्हाधिकारी दत्तात्रय नवले साहेब यांना माझं आव्हान आहे, तुम्ही यांना कॉरिडॉर महामार्गाचे पैसे देऊ नयेत. कोणाला? विक्रांत गिरीश संसारे व श्री परशुराम सीताराम गोंधळी. कारण त्यांच्या मुलानेच खोटं अफिडेविट केलेलं आहे. ज्यांच्यासाठी मी भांडत होतो त्यांनीच खोटं अफिडेविट केलेलं आहे. आणि सदर वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयात दिवाणी दावा, विशेष दिवाणी दावा 270/2023ने चालू आहे, त्याचा निकाल येणे बाकी आहे. 21 जुलै 2022 रोजीचे खोटे ॲफिडेविट आता मिळेलच लवकरच. त्याला जेरबंद केलेलं आहे मी वकिलाला. तो काय पत्रकार या घेऊन येतो, कारण जमिनीची मूळ स्थिती काय आहे हे त्यांच्या मुलाने व त्या परशुराम सीताराम गोंधळी यांनी सांगितलेलं आहे. तसेच चुकीचे आकारफोड आव्हानित केलेले आहेत 17/12/2024 रोजी. सदर 3 दावे व सदर पवनजी चंद्रसेनजी पवार जिल्हा तहसीलदार कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग यांनी जे 4 पानाचं पत्र आहे त्यांचं, त्या अनुषंगाने मी अपील अर्ज केलेला आहे, त्याचा निकाल येणे बाकी आहे. कारण चुकीच्या आकारफोड अनुषंगाने श्री विक्रांत गिरीश संसारे यांना फक्त 7 गुंठे जमिनीचे पैसे मिळतात. कारण हे आकारफोड कोणाचं आहे? परशुराम सीताराम गोंधळी यांचं. त्याने काय केलं असतं, मी आजारातून बरा नसतो झालो तर माझ्या दुसऱ्या जमिनीवर त्यांचा डोळा होता. या हरामखोरांचा, अत्याचारी नराधम अधिकारी वर्गाचा. विजय तलेकर यांनी या खरेदी खतातील 5 व इतर 2 असे 7 अपराध करून कंसासारखं काम केलेलं आहे. तसेच उपअधीक्षक भालेराव यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे, त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा. आणि हे पत्र आता आलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयातून यांच्याकडं, त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई तर होईलच, पण यांना कुठेतरी चाप बसावा म्हणून मी आता संपूर्ण 20 बाय 10चे 4 बॅनर लावणार आहे. 20 बाय 10चे पनवेल शहरामध्ये.
परमिशन आपण काढली
हां, आता हे परमिशनच्यासाठी मी अर्ज केलेला आहे. 20 बाय 10चे 4 बॅनर व 12 बाय 8चे 6 बॅनर पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत लावण्याची परवानगी, तसेच 500 स्टिकर A3 साईजचे संपूर्ण पनवेल शहरामध्ये व गावागावात लावण्याची परवानगी. आणि
आणि ही 13वी पत्रकार परिषद पत्रकार परिषद तुमची जोरात होणार आहे.
विशेष विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत असणार आहे, तलवार राहील.
आणि ही पत्रकार परिषद कुठे होणार आहे?
ही इथं उपविभागीय अधिकारी कार्यालय यांचं लक्ष वेधण्यासाठी. तसेच या जाहीर आवाहन करतो मी यांना तिघांना, तहसीलदार विजय पाटील, उपविभागीय अधिकारी पवन चांडक साहेब सन्माननीय, तसेच संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटला पण सांगणार आहे मी,
त्यांना आव्हान काय, म्हणजे कुठल्या संदर्भात आव्हान करणार?
हा यांना पत्रकार परिषदेला उपस्थित राहा आणि सत्य जाणून मला एकतर न्याय द्या, सत्य जाणून. तसेच मला जिल्हाधिकारी साहेब, थांबा, जिल्हाधिकारी योगेशजी मशे साहेब यांना मी विचारलं, साहेब मी सर्वपक्षीय मोर्चा काढतो, फायदा होईल का? त्यावेळी ते बोलले, साहेब नामदेव तुझी बाजू सत्याची आहे. मी एवढंच म्हणेन का विजय हा नेहमी सत्याचाच होत असतो. 2 वेळा मला जमीन परत करायला तयार झाले, याच्यावरून समजा. पण गावातील कोणतरी अधिकारी का आमच्या गावातला आयरा गैरा नेता येतो यांना सांगतो का हा नामदेव काय करणार, ते काय करणार आहे बघा तुम्ही. त्या नेत्याला पण माझं आव्हान आहे, हा जाहीर आव्हान आहे, यांनी तिघांनी उपस्थित राहावे.
तुमचं असं जाहीर आव्हान आहे.
कोणी? उप दत्तात्रय नवले साहेब कॉरिडॉर महामार्गाकडे सदर, त्यांनी यांना पैसे देऊ नयेत कॉरिडॉर महामार्गाचे. उपविभागीय अधिकारी यांनी सदर अर्ज नामदेव गोंधळीचा फेटाळण्यात यावा म्हणून त्यांनीही इथं हजर राहावे 3 वाजता. तहसीलदार विजय पाटील यांनीही हजर राहावं, कारण ते काय सांगतात आता बरोबर केलं आहे. शेवटचा फेरफार 3892 हा अधिसूचना 2022 दाखवून मंजूर केलेला आहे. पण सदर जमिनीला महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची 23/7/2019 रोजीची नोटीस आहे. म्हणजे सदर जमिनीला 1923 रोजीची अधिसूचना अगोदरच लागलेली आहे. हे काहीतरी गरीब शेतकऱ्यांना फसवत आहेत. आता मी जर मेलो असतो तर माझ्या कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आली असती. माझे जवळजवळ जमिनी विक्रीतून केलेले संपूर्ण पैसे संपलेले आहेत. आता मला पण माझे बायकोचे संपूर्ण दागिने मोडलेले आहेत. मला आता मी दुसऱ्या घरी राहतो.
पत्रकार परिषदला पत्रकारांना काय आव्हान करणार आहे तुम्ही?
संपूर्ण पत्रकारांना मी ठराविक पत्रकारांच्याच हे करणार आहे आणि संपूर्ण त्यांना ते बोलवायचे असतील उपविभागीय अधिकारी नवले साहेब, दत्तात्रय नवले साहेब, तहसीलदार विजय पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्राचे पत्रकार नामांकित बोलवावेत त्यांना, कारण माझ्याकडे आता पैसे नाही राहिले का मी ठराविक पत्रकारांच्या याने घेणार आहे. पण त्यांनी स्वतः यावे आणि सत्यस्थिती जाणून मला न्याय द्यावा, नाही तर यांचं काय कारण आहे.